राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी अपडेट आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आनंद वार्ता धडकली. पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता मिळणार. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून अधिकृत घोषणा करण्यामध्ये आली असून आता हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. नेमका हप्ता किती वाजेपर्यंत जमा होणार पुढे बघूया. रब्बी पीक विम्यासाठी अर्ज सुरू. महाराष्ट्रामध्ये रब्बी हंगाम 2025-26 साठी प्रधानमंत्री Pik vima yojana सुरू करण्यामध्ये आली असून आता राज्यभरातील शेतकऱ्यांना योजनेमध्ये सहभागी होण्याचे आव्हान. अतिवृष्टीचे 374 पैकी 219 कोटी रुपये अनुदान वाटप, शेतकऱ्यांना दिलासा. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. परभणी जिल्ह्यातील आतापर्यंत 3,55,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 219 कोटी रुपयांचा निधी जमा झाला असून अजून उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. महाराष्ट्रात आता लाट नव्हे तर सुनामी येणार. राज्यातील अनेक जिल्ह्यांना कोल्ड वेव्हचा येलो अलर्ट जारी. राज्यामध्ये पुढील 3 दिवस शीतलहरीचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याला शीतलहरीचा इशारा देण्यामध्ये आला असून आता राज्यामध्ये थंडीची लाट नव्हे तर सुनामी येण्याची शक्यता बघायला मिळत आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर आता राज्यातील अनेक जिल्ह्यांना थंडीसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला. रब्बीचा पेरा पिछाडीवर. लांबलेल्या पावसाचा परिणाम आतापर्यंत 12.5 लाख हेक्टरवरती पेरा, भरलेले जलाशय आणि जमिनीतील उपयुक्त ओलावा यामुळे राज्यभरामध्ये यंदा रब्बीचा पेरा वाढणार आहे. मात्र लांबलेल्या पावसामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये सध्या पेरा पिछाडीवरती आहे. अपूर्ण केवायसीमुळे शेतकरी मदत रखडली. केवायसी अभावी अनेक शेतकरी आता या ठिकाणी मदतीपासून वंचित आहेत. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नसेल तर अशा सर्वच शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आले. शेतकऱ्याने 2 एकरातील केळीच्या झाडावरती फिरवला रोटॅव्हेटर. कोल्हापूर जिल्ह्यातील अपडेट आहे. सध्या जर बघायला गेलं तर केळीच्या दरामध्ये घसरण, शेतकरी संकटात. हमीभावाने सोयाबीन खरेदीसाठी प्रशासन सज्ज, शेतकऱ्यांना मिळणार काहीसा दिलासा. केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता सोयाबीनला 5328 रुपयांचा हमीदर जाहीर करण्यामध्ये आला असून काहीसा दिलासा मिळणार. आपत्तीग्रस्तांना जमिनी सुपीक करण्यास मोफत गौण खनिज, शेतकऱ्यांना रॉयल्टीतून दिली सूट. शासन आदेश जारी झाला असून ज्या शेतकऱ्यांची जमीन खरडून गेली होती अशा शेतकऱ्यांना आता राज्य सरकारच्या माध्यमातून दिलासा. उपसा सिंचन योजनेमधून संगमनेरमधील 14 गावांचा पाणी प्रश्न सुटणार. महायुती सरकारच्या निर्णयाची विखे पाटलांकडून या ठिकाणी माहिती पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील आता मोठा दिलासा मिळणार, पाणी प्रश्न सुटणार. महाडीबीटीच्या यंत्र व अवजारांची खरेदी देयक 30 दिवसांनंतर देखील अपलोड करता येणार. कृषी विभागाने केली अट शिथिल. सध्या जर बघायला गेलं तर कृषी विभागाच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय जारी.
यावर्षी आंबा हंगाम 1 ते 2 महिने लांबणीवरती पडणार. बदलत्या हवामानाचा आंबा बागायतदारांना मोठा आर्थिक फटका बसण्याची देखील शक्यता. जालना जिल्ह्यामध्ये 185 कोटी रुपयांची नुकसान भरपाई वाटप, शेतकऱ्यांना दिलासा. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 431 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला होता. यापैकी 185 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले असून जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून दिलासा. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. यंदाच्या खरीप हंगामाला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसला. खरीप हंगामातील सुमारे 70 लाख हेक्टरवरील पिकांचे मोठे नुकसान झाले. मोठ्या नुकसानामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सुमारे 31,628 कोटी रुपयांची मदत या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली. या मदतीपैकी शेतकऱ्यांसाठीच्या या ठिकाणी 19,453 कोटी रुपयांच्या वितरणाला सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यामध्ये आली असून ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. राज्यातील साधारणतः 2,26,77,752 शेतकऱ्यांना याचा आता लाभ होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाईची गरज होती. त्यानुसार अखेरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली असून सरकारच्या माध्यमातून 19,453 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यामध्ये येत आहे. कृषी समृद्धी योजनेला मंजुरी, शेतकऱ्यांना ड्रोन, शेततळे सुविधा केंद्र बीबीएफ यंत्रासाठी मिळणार आता अनुदान. तब्बल 5,668 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यामध्ये आला आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे मामा यांनी दिली. 10 कोटींचे अनुदान प्रलंबित, संकेतस्थळ बंदमुळे पालघर जिल्ह्यातील 27,000 शेतकऱ्यांना बसला फटका. पालघर जिल्ह्यातील 27,000 आपत्तीग्रस्त शेतकरी सुमारे 10 कोटी रुपयांच्या शासकीय मदतीपासून वंचित आहेत. बँक खात्याचा तपशील पडताळणी म्हणजेच की केवायसी करणारे संकेतस्थळ बंद असल्यामुळे आता या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठा फटका बसत असल्याचे चित्र आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नसेल तर अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या लाभाकरिता ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. मात्र आता ई केवायसी करताना शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी फार्मर आयडी काढण्याचे देखील सरकारच्या माध्यमातून आवाहन करण्यामध्ये आले आहे. तर आम्हीच तुमच्या कारखान्यावरचं कर्ज फेडलं असतं, राजू शेट्टी यांचा विखे पाटलांवरती हल्लाबोल. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेल्या वक्तव्यावरती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी आता जोरदार टीका केली असल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. विखे पाटलांवरती टीका. अतिवृष्टी व पुरामुळे गाळाने बुजल्या विहिरी, 30,000 रुपयांचे अनुदान कधी मिळणार शेतकऱ्यांना प्रतीक्षा. विहिरींच्या दुरुस्तीसाठी सरकारच्या माध्यमातून मदतीची घोषणा. आता शेतकऱ्यांना 7 दिवसांमध्ये मिळणार शेतरस्ता. शेतकऱ्यांना आपापल्या शेतामध्ये जाण्यासाठीचा रस्ता मिळवण्यासाठी अनेकदा तहसील कार्यालयांचे खेटे मारावे लागतात. यानंतर आदेश निघतो तरी प्रत्यक्ष अंमलबजावणी वर्षानुवर्षे लागत होते. मात्र आता सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर झाला असून 7 दिवसांमध्ये शेतरस्ता मिळणार.
कमीत कमी वेळेमध्ये शेतकऱ्यांना मदतीचा प्रयत्न. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील बाधित शेतकऱ्यांना जाहीर केलेल्या मदतीच्या निकषानुसार सुमारे 19,453 कोटी रुपयांच्या मदतीला सरकारच्या माध्यमातून मंजुरी या ठिकाणी देण्यामध्ये आली असून अत्यंत वेगवान प्रक्रिया राबवून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना मदतीचे तातडीने वितरण करण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यामध्ये आल्या असून आता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होत असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती पैसे जमा झालेत की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. तसेच आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही कामे करण्याचे देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये आले आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नसेल तर अशा शेतकऱ्यांना सरकारने अनुदानाच्या लाभाकरिता ई-केवायसी करण्याचे या ठिकाणी आव्हान केले आहे. जर तुमच्याकडे फार्मर आयडी नसेल तर ई-केवायसी करा, जेणेकरून तुमच्या देखील खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येईल. पीएम किसानच्या 21व्या हप्त्याची तारीख ठरली. नोंदणीसाठी कृषी मंत्रालयाचे आव्हान. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी ज्या बातमीची प्रतीक्षा करत होते अखेर ती बातमी केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असून आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता हा जमा होणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता येत्या 19 तारखेला म्हणजेच की 19 नोव्हेंबर 2025 दिवशी हप्ता हा जमा होणार आहे. संघटनांचा रेटा वाढला, ऊस दराचा काटा. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. एकरकमी FRP देण्यासाठी मागे पुढे बघणारे साखर कारखाने शेतकरी संघटनांच्या रेट्यानंतर FRP पेक्षा 100 ते 150 रुपये जादा देण्यास तयार झाले असल्यामुळे आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी काहीसा दिलासा मिळणार आहे. कापूस खरेदीवरती कडक वाच. हिंगोली जिल्ह्यामध्ये 10 नोव्हेंबरपासून CCI तर्फे कापूस खरेदीला सुरुवात झाली असून खरेदी प्रक्रियेची पारदर्शकता राखण्यासाठी चारही केंद्रावरती स्थानिक निगराणी समित्या तैनात करण्यामध्ये आल्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक जिल्ह्याचे अपडेट पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यानुसार आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात 4 लाखांवरती शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. त्यानुसार नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 317 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला होता आणि हा मंजूर झालेला निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. जमिनीच्या वाटप मोजणी खर्चामध्ये होणार आता बचत. राज्यातील शेतकऱ्यांना आणि जमिनीच्या मालकांना मोठा दिलासा देणारा निर्णय सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यामध्ये आला असून आता एकत्रित कुटुंबातील धारण जमिनीच्या पोट हिस्स्यांच्या मोजणीसाठी केवळ 200 रुपयांचे शुल्क या ठिकाणी आकारले जाणार असल्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा.
मोठी बातमी, 30 जूनपूर्वीच शेतकऱ्यांची कर्जमाफी, देवाभाऊंच्या शिष्टमंडळाचा शब्द. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली होती. त्यानुसार आता राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी ही 30 जूनपूर्वीच होणार असल्याची माहिती बघायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना लवकर कर्जमाफीची आशा होती, मात्र आता शेतकऱ्यांच्या आशेवरती पाणी फिरले असून आता राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा करावीच लागणार आहे. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने 299 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला होता आणि त्यानुसार आतापर्यंत 70% शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले असून अजून या ठिकाणी पैसे वाटप करण्याची प्रक्रिया सुरू आहे. विहिरी शेततळ्यांच्या कामांना मिळणार आता गती. सध्या जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतील म्हणजेच की मनरेगामधील या ठिकाणी वैयक्तिक कामांवरील आर्थिक मर्यादा 2 लाखांवरून थेट 7 लाख रुपयापर्यंत वाढवली आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार असून विहिरी शेततळ्याच्या कामांना आता या ठिकाणी गती मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. शेतकऱ्यांना देखील दिलासा. ऐन निवडणुकामध्ये शेतकऱ्यांना मोठा दिलासा. 2,70,000 शेतकऱ्यांना 255 कोटी रुपये तर रब्बी हंगामातील बियाणांसाठी 10,000 रुपये देखील मिळणार. सध्या जर बघायला गेलं तर अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून नुकसान भरपाईसाठी 255 कोटी रुपये तर रब्बी अनुदानाकरिता 191 कोटी रुपयांचा निधी अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर अतिवृष्टी व महापुरामुळे नुकसान झालेल्या पिकांच्या नुकसान भरपाईपोटी सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 1579 कोटी रुपयांचा निधी सरकारच्या माध्यमातून हा मंजूर झाला होता. तर यापैकी आतापर्यंत 409 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यामध्ये आला असून अजून बरीच रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करू. सध्या जर बघायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील आता मोठा दिलासा मिळणार आहे. मोठी बातमी, पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी फडणवीस सरकारची मोठी घोषणा. खरडलेल्या जमिनींसाठी आता मिळणार मोफत मातीसह गाळ आणि मुरुम देखील मिळणार असल्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांची जमीन खरडून गेली अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळणार. हमीभावाने सोयाबीन खरेदीसाठी आता प्रशासन सज्ज झाले असून आता या ठिकाणी हमीदरांनी सोयाबीन खरेदी करण्यामध्ये येत आहे. साधारणतः 5328 रुपयांचा दर सरकारने जाहीर केला असून राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार. पीएम किसान योजनेची आता प्रतीक्षा संपली असून पीएम किसान योजनेचा 21 हप्ता हा बुधवारी म्हणजेच की 19 नोव्हेंबर 2025 या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असून आता शेतकऱ्यांना नमोच्या हप्त्याची प्रतीक्षा.
महाराष्ट्रामध्ये आता लाट नव्हे तर सुनामी येणार असल्याची माहिती बघायला मिळत आहे. सध्या जर बघायला गेलं तर आता राज्यामध्ये थंडीमध्ये या ठिकाणी वाढ होत असून थंडीची या ठिकाणी तीव्र आता आपल्याला शक्यता बघायला मिळत आहे. लाट नव्हे तर आता थंडीची सुनामी येणार असल्याची माहिती या ठिकाणी पाहायला मिळत असून आता राज्यातील अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी झाला आहे. मोठी बातमी, 30 जूनपर्यंत आता शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. खरं तर राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी ही लवकर होणे अत्यंत आवश्यक होते, मात्र आता सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीपेक्षा शेतकऱ्यांना मदत करणे या ठिकाणी अत्यंत आवश्यक समजण्यात आले. तुमचे सप्टेंबरचे अनुदान या ठिकाणी जमा झाले नसेल तर या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून काही कामे करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. जर तुमची eKYC अपूर्ण असेल तर eKYC करा, फार्म ID नसेल तर फार्म ID काढा आणि आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करण्याचे देखील शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीच्या आज दिवसभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या बातम्या होत्या. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तुमचा तालुका आणि जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.